मध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते. आपण kudalमधली दृश्य पाहतोय. kudalमध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले आहेत. यावेळेला दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. तसंच दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जाते. kudalमधली आपण दृश्य पाहतोय. आमचे प्रतिनिधी उमेश आपल्या सोबत आहेत. उमेश, kudalमध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत, काय नेमकं घडतंय?
निश्चित अमित, नारळी पौर्णिमेनिमित्त आज kudalमध्ये विविध रॅलींचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे सेनेचे कार्यकर्ते हे आमने सामने आले होते. त्यावेळी एक, एक ट्रॅफिक जाम झालं होतं आणि ट्रॅफिकच्या वेळी पोलीस देखील तैनात करण्यात आले होते. कुठे ना कुठेतरी सिंधुदुर्गामध्ये आज नारळी पौर्णिमेत विविध सण आणि उत्सव साजरे होतात आणि मालवण आणि kudalमध्ये मालवणमध्ये नारळ वाढवण्याच्या स्पर्धा होत्या, त्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांची देखील स्पर्धा होती, तसेच ठाकरे सेनेची स्पर्धा होती जवळजवळ. तसेच मालवण kudalमध्ये देखील विविध रॅली काढण्यात होती भाजप आणि ठाकरे सेनेकडून. आणि त्याच दरम्यान.
निश्चित उमेश, एकंदर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीनंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली इकडेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news.